एरवी आपण गळ्यात नाजूक मंगळसूत्र घालतो, पण लग्न समारंभासारखे मोठे कार्यक्रम असले की गळ्यात घालायला एखादं ठसठशीत मंगळसूत्र हवंच. तुम्हालाही लग्न सराईनिमित्त मोठ्या मंगळसूत्रांची खरेदी करायची असेल तर लग्न समारंभात गळ्यात हवंच ठसठशीत भरीव मंगळसूत्र. बघा मोठ्या मंगळसूत्रांचे 8 सुंदर डिझाईन्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे एक नव्या पद्धतीचं डिझाईन बघा. याच्या साखळ्या आणि पेंडंट हे दोन्हीही खूप आकर्षक आहे. मोराचे डिझाईन असणारे दागिने आवडत असतील तर या मंगळसूत्राचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता. मंगळसूत्राचा हा आणखी एक वेगळा प्रकार बघा. हे डिझाईन असं आहे जे खूप ठसठशीतही नाही आणि अगदीच नाजूकही नाही. त्यामुळे ज्यांना खूप भरीव दागिने आवडत नाहीत त्यांना हे मंगळसूत्र निश्चितच आवडू शकतं. त्याच प्रकारातलं हे आणखी एक वेगळं डिझाईन. याच्या साखळ्या आणि मधले मणी अतिशय भरीव आहेत, त्यामुळेच हे मंगळसूत्र गळ्यात खूप उठून दिसेल. मंगळसूत्राचा हा आणखी एक थोडा वेगळा प्रकार बघा. यामध्ये मंगळसूत्राच्या साखळ्यांचे डिझाईन खूपच वेगळे आहे आणि सहसा असं डिझाईन कोणाकडे बघायला मिळत नाही. काळे मणी जास्त आवडत असतील आणि थोडं वेगळं फॅन्सी पेंडंट हवं असेल तर अशा प्रकारच्या मंगळसूत्राचा तुम्ही विचार करू शकता. हे एक आणखी अतिशय सुंदर आणि वेगळं डिझाईन. हा एकच दागिना गळ्यात घातला तरी चालेल, इतर कोणत्याही दागिन्याची गरज पडणार नाही. खूप नाजूकही नाही आणि खूप ठसठशीतही नाही, अशा प्रकारचं हे मंगळसूत्र. असे डिझाईन्स सहसा तरुण मुलींना आवडतात. काळे मणी जास्त आवडत असतील तर या प्रकारच्या मंगळसूत्राचा तुम्ही विचार करू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील लग्न समारंभ स्पेशल असे मंगळसूत्रांचे सुंदर असे डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.